शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी निखिल चव्हाण परत आपल्या Agricoss Farmer या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, कापूस पिकामधील गळफांदी कापावी की कापू नयेत याबद्दलचा आजचा हा व्हिडिओ राहणार आहे. कारण परवा जेव्हा आपण गळफांदीबद्दलचा व्हिडिओ टाकला तर त्यामध्ये अनेक शेतकऱ्यांनी कापूस पिकामधील गळफांदी कापणे हा एक फालतूपणा आहे, यामुळे मजुरीचा खर्च वाढतो, मजूर मिळत नाहीत, अशा वेगवेगळ्या प्रतिक्रिया त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्यामुळे या व्हिडिओमध्ये आपण कापूस पिकामधील गळफांदी कापावी का, कापल्याने कोणते फायदे होतात, जर आपल्यापाशी मजूर नसेल तर आपण त्या ठिकाणी काय करायचं आहे, या सर्व गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहेत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि मागील वर्षी जर आपण ही गळफांदी कापलेली असेल तर त्याचा अनुभव आपल्याला कसा आला, आपल्याला एकरी किती उतारा आला आणि आपल्याला गळफांदी कापण्यासाठी किती मजूर लागले ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून असे जे काही नवीन शेतकरी आहेत त्यांना या पद्धतीबद्दल माहिती होण्यासाठी मदत होईल. तर मित्रांनो, सगळ्यात आधी आपण ही गळफांदी आणि फळफांदी नेमकी भानगड काय आहेत हे जाणून घेऊया. तर आपल्या कापूस पिकामध्ये दोन प्रकारच्या फांद्या असतात. एक असते ती फळफांदी ज्याला सिम्पोडिया म्हणतात. आपल्या कापूस पिकामध्ये जवळपास पंधरा ते वीस किंवा यापेक्षा जास्त फळफांद्या त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतात. आणि दुसरी असते ती गळफांदी ज्याला वाढफांदी किंवा मोनोपोडिया म्हणतात. व्हेरायटीनुसार ही वाढफांदी आपल्या कापूस पिकामध्ये शून्य ते तीन चारपर्यंत आपल्याला पाहायला मिळू शकते. मग यामध्ये फरक कसा करायचा, तर जी काही फळफांदी राहते तर ही आपल्या मुख्य खोडाला लागलेली राहते आणि जिथं याला पहिलं पान असते तर त्या ठिकाणी आपल्याला पातंसुद्धा लागलेलं पाहायला मिळते आणि ही फांदी जमिनीला समांतर प्रमाणात वाढत असते. हे झालं फळफांदी ओळखण्याचं वैशिष्ट्य. परंतु याउलट जी काही गळफांदी राहते तर याला जिथं पहिलं पान असते तर त्या ठिकाणी पातं लागत नाहीत. ही फांदी आपल्या मुख्य शेंड्याला स्पर्धा करत उभाट पद्धतीने त्या ठिकाणी वाढत असते. या गळफांदीला डायरेक्ट पातेबोंड लागत नाहीत, याला उपफांदी आल्यानंतर त्या ठिकाणी पातेबोंड लागत असतात. हे झालं गळफांदी आणि फळफांद्यामधील अंतर. पण आपला मुख्य प्रश्न आहे की ही गळफांदी आपण का कापायची, तर आपण जे काही अतिघन पद्धतीने कापसाची लागवड करतो, जसं बाहेरच्या देशामध्ये लागवड केल्या जाते, यामध्ये एकरी रोपांची संख्या ही वाढवली जाते. उदाहरणार्थ जर आपली जमीन मध्यम ते भारी असेल तर त्या ठिकाणी आपण तीन बाय एक हे अंतर लावत असतो, ज्यामध्ये एकरी रोपांची संख्या ही जवळपास चौदा हजारापर्यंत बसते. जर आपली जमीन हलकी ते मध्यम प्रकारची आणि कोरडवाहू असेल तर त्या ठिकाणी आपण तीन बाय अर्धा फूट या अंतरावर लागवड करत असतो, ज्यामध्ये एकरी रोपांची संख्या ही जवळपास अठ्ठावीस हजारापर्यंत वाढवली जाते. आता एवढी रोपांची संख्या वाढल्यानंतर कापूस पिकामध्ये दाटण निर्माण होण्याची शक्यता खूप जास्त राहते आणि हे दाटण निर्माण करण्याचं काम ही गळफांदी त्या ठिकाणी करत असते. म्हणून आपल्याला ही गळफांदी त्या ठिकाणी कापणं अत्यंत महत्त्वाचं राहते. जे की आपण आपला कापूस चाळीस ते पंचेचाळीस दिवसाचा झाल्यानंतर त्या ठिकाणी हाताने किंवा सिकेटरच्या माध्यमातून ही गळफांदी त्या ठिकाणी काढून घ्यायची आहे. आता ही गळफांदी कापल्यामुळे नेमका फायदा काय होणार आहे, तर पहिला फायदा म्हणजे आपला कापूस पीक अतिघन पद्धतीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी दाटत नाहीत. खालच्या भागामध्ये चांगल्या पद्धतीने मोकळी हवा आणि सूर्यप्रकाश मिळतो, त्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला पात्यांची आणि बोंडांची गळ ही खूप कमी प्रमाणात पाहायला मिळते.
त्यानंतरचा फायदा म्हणजे ही फळफांदी जवळपास एका झाडाप्रमाणे त्या ठिकाणी वाढत असते, ज्यामध्ये भरपूर अन्नद्रव्यांचा वापर केला जातो. परंतु ही गळफांदी कापल्यानंतर हे पूर्ण अन्नद्रव्य आता आपल्या फळफांदीवरील पात्या आणि बोंडाचं पोषण करण्यासाठी वापरलं जाणार आहे. त्यामुळे आपल्या फळफांदीवर आपल्याला पात्यांची आणि बोंडांची संख्या वाढलेली पाहायला मिळते. म्हणून आपल्याला अतिघन पद्धतीमध्ये ही गळफांदी कापणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आता ही गळफांदी कापल्यानंतर आपल्या कापूस पिकाची वाढ होण्याची जास्त शक्यता राहणार आहे. त्यामुळे आपल्या कापूस पिकाची वाढ जास्त होणार नाही. यासाठी आपल्याला नत्रयुक्त खतांचा संतुलित प्रमाणात वापर करायचा आहे. म्हणजे दोन फळफांद्यातील अंतर त्या ठिकाणी फक्त तीन ते चार सेंटीमीटर येईल अशा पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी खतांचा वापर करायचा आहे. जर हे अंतर जास्त प्रमाणात वाढत असेल तर आपण त्या ठिकाणी मेपिक्वाइट क्लोराईड जो बाजारामध्ये आपल्याला चमत्कार या नावाने मिळतो त्याचा आपण या ठिकाणी वापर करायचा आहे. पहिल्या फवारणीमध्ये आपण चमत्कारचा दोनशे मिली प्रति एकर याप्रमाणे वापर करायचा आहे. नंतर दुसरी फवारणी आपल्याला पंधरा ते वीस दिवसांनी आपल्या कापूस पिकामध्ये करायची आहे. आता दुसरी फवारणी करत असताना वरचे जे काही पाच फांद्यातील अंतर आहे तर ते अंतर जवळपास वीस सेंटीमीटर येणं आवश्यक आहे, तेव्हा आपल्याला ही दुसरी फवारणी करायची आहे. दुसऱ्या फवारणीमध्ये आपल्याला या औषधाचं प्रमाण जवळपास दोनशे पन्नास मिली प्रति एकर याप्रमाणे घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या कापूस पिकाची जी काही अतिरिक्त वाढ आहे तर ती वाढ त्या ठिकाणी होणार नाही. अतिघन लागवड पद्धतीमध्ये आपल्याला आपल्या कापूस पिकाची उंची जवळपास तीन ते साडेतीन फुटापर्यंतच ठेवायची आहे. पण अशा पद्धतीने ठेवायची आहे की यामध्ये आपल्याला दहा ते पंधरा फळफांद्या मिळतील. म्हणजे जर आपण सरासरी प्रत्येक झाडाला दहा जरी फळफांद्या गृहीत धरल्या आणि प्रत्येक फांदीला फक्त दोन बोंड जर आपण त्या ठिकाणी धरले तर एका झाडापासून आपल्याला जवळपास वीस बोंड त्या ठिकाणी मिळणार आहेत. आणि प्रत्येक बोंडाचं वजन जर आपण त्या ठिकाणी फक्त पाच ग्राम जर धरलं तर एका झाडापासून आपल्याला जवळपास शंभर ग्राम कापूस हे मिळणार आहेत. आणि आपली एकरी रोपांची संख्या त्या ठिकाणी चौदा हजार जर आपण धरली तर आपल्याला एकरी चौदा क्विंटलपर्यंत कापूस होणार आहेत. परंतु एकरी रोपांची संख्या आपल्या शेतामध्ये चौदा हजारापर्यंत राहत नाहीत. आपल्या शेताची लांबी आणि रुंदी त्या ठिकाणी वेगवेगळी राहते, आपली उगवण त्या ठिकाणी वेगळी राहते. त्यामुळे आपल्या शेतामध्ये एकरी किती रोपांची संख्या आहेत त्यानुसार हे उत्पादन अवलंबून आहेत. आणि अतिघन पद्धतीमध्ये ही सरासरी वीस बोंडांची संख्या मिळवण्यासाठी आपल्याला कापूस पिकामधील गळफांदी कापणं आवश्यक आहे किंवा गळफांदी कमी असलेले वाण लावणं आवश्यक आहे. आणि मागील वर्षी जर आपण ही गळफांदी कापलेली असेल तर आपल्याला किती उत्पादन आलेलं आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून आपली कमेंट वाचून नवीन शेतकरी या पद्धतीने कापसाची लागवड करेल. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे व्हिडिओज आपल्याला पाहायला मिळतील. धन्यवाद.